हॅलो.
हॅलो.
हां.
हा, सुनीता ताई आहेत का तुम्ही?
हो.
हा, श्री स्वामी समर्थ.
तुम्ही करमाळ्याच्या ताई ना?
हो, बरोबर आहे.
<laughs> बोला, बोला ताई. अनुभव शेअर करायचा आहे?
हो.
नाव वगैरे सांगायचंय का?
नाही नाही, नाव नाही सांगायचं.
बरं, बरं सांगा मग काय अनुभव आला ताई?
मी बराच वेळा फोन केला होता तुम्हाला, पण काही फोनच लागत नव्हता.
अच्छा. हां, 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 हां.
बऱ्याच वेळा बहुतेक म्हणलं स्वामींच्याच मनात नसेल. <laughs>
<laughs> स्वामींची जेव्हा इच्छा तेव्हा सगळं होतं.
हा, बरोबर आहे. मी चार पाच महिने झाले ट्राय करते, पण काही फोनच लागत नव्हता.
हं. अरे बापरे! हां, हां. काय अनुभव आला ताई?
हम्म. अं, माझे बरेच अनुभव आहेत छोटे छोटे, पण अं, म्हणजे सांगावं हा.
हां, हां.
अं, पाठीमागं ना मी तुम्हाला सांगितलं होतं ना मुलीचं सगळं.
हो, हो, हो.
मग नंतर पण तिनं भरपूर त्रास दिला बघा मला एकदम, म्हणजे असं अं, चार पाच वेळा तर वाचवलं तिला असं म्हणजे हे करण्यापासून.
अरे बापरे! हां, हां.
आणि मग नंतर असं दोन दोन तीन तीन दिवस असं घर लावून बसायचे, असं बाहेरच निघत नव्हते कसलेच अजिबात.
आई गं! बिचारी.
हा, आणि एकदम डिप्रेशन मध्ये गेल्यासारखं होतं ना सगळ्यांनाच, म्हणजे आमचं सगळं कुटुंब आणि आम्ही पण.
हं. बरं. बरोबर.
हा, आणि मग असं दोन दोन तीन तीन दिवस असं हे करायचे, मग भीती वाटायची ना.
बरोबर.
म्हणजे आहे का असं वाटायचं की काही झालं असं वाटायचं. आणि मी अंगणवाडीला असल्यामुळे मी शाळेत आले की ते घर उघडायचे आणि हे करायचे, पण तेवढ्यापुरतं तेवढं बाहेर यायचे.
अरे.
मग दोन दोन तीन तीन दिवस माझं आणि तिचं म्हणजे भेटच होत नव्हते असले कसले बाहेर.
अरे बापरे! हां.
आणि ते बोलत पण नव्हते आम्हाला कुणाला.
अरे बापरे! मग जेवण वगैरे?
अं, जेवण वगैरे पण चार चार पाच आठ आठ दिवस जेवत नव्हते.
बाई गं!
चहावर असं काहीतरी थोडंफार खाल्लं तर खायची असं वरचं, आणि काही खातच नव्हते अजिबात, खात बी नव्हते.
हं. मग डॉक्टरांकडे पण नेलं नाही ताई तिला?
आणि अं, मग केलं ना,
हं.
पण अं, हळूहळू मला सांगितलं नव्हतं का होतं, मला बार्शीच्या काकींनी सांगितलं होतं, मग ते केलं. आणि मला मग जरा स्वामींच्या सेवेत आल्यामुळे जरा थोडं थोडं अनुभव यायला लागले हे. आणि तुम्हाला सांगितलं होतं ना, नंतर मग मी असं तारक मंत्राचं पाणी तिला द्यायची, ते रुद्राक्षाचं तर देतच होते, तेव्हापासून म्हणजे भीती कमी झाली होती अशी ते.
हां, हां, हां. हां. हो, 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 हो.
आणि नंतर मग हळूहळू मी तारक मंत्राचं पण पाणी द्यायला लागले तिला करून.
अरे वाह! हं.
हा, आणि तारक मंत्र असं अं, हे करताना ना, अकरा वेळा म्हणताना ना पूर्ण असा गोल तांब्या फिरायचा मला.
बापरे!
हा, पूर्ण गोल तांब्या फिराय म्हणजे असा अनुभव आला. एक वेळेस काय झालं होतं, डिलिव्हरी झाली होती आमच्या भावकीतली एक मुलगी.
हां.
आणि झाल्यावर मग आमच्या जाऊबाई आली ना, माझ्या लक्षातच राहत नाही म्हणजे असं सेवा करताना सवय लागलेली ना शरीराला, ती जात नाही.
हो, हो.
<laughs> आणि हा मग ते सवय लागलेली, मी पूजा ही केली आणि संध्याकाळचं मग कालभैरवाष्टक स्तोत्र घ्यायचे, अं, तारक मंत्र घ्यायचे मी, परत तीन अध्याय अकरा माळी जप असं करायचे मी सगळं.
बरोबर. हं. हां, हां, हां.
आणि केल्यानंतर जाऊबाई आली, म्हणले तू केली काय ग पूजा? म्हणले मी नाही अगं केली, म्हणले आपल्याला येता नाही बाळतणीचा असं म्हणले ते.
हं, हं. हं.
म्हणलं माझ्या लक्षातच नाही. आणि ह्याच नाही तारक मंत्राचं काही नाही वाटलं, कारण स्वामींपाशी सगळं असलं म्हणजे हे चालतं.
हं. अगदी.
मग हा मग त्याच्यामुळे एवढं तारक मंत्र, पण कालभैरवाष्टक स्तोत्र म्हणलं की महादेवाचं आलं ना तो.
हो, हो.
मग जरा थोडे मनात शंका आली. मग असं मनात आल्यावर मी म्हणलं स्वामी म्हणलं माझी सेवा तुमच्यापर्यंत पोहोचते का, माझ्या काही लक्षात नाही, मी केली म्हणलं सेवा तुमची, म्हणलं मला काय काय प्रचिती द्या म्हणलं तुमच्यापर्यंत जर माझी सेवा पोहोचत असेल तर.
हं. हां, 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 हां.
आणि तसं म्हणलं ते तारक मंत्र म्हणायला चालू केलं आणि केला आणि आपोआपच तांब्या फिरायला लागला तेव्हापासून.
हं. अरे वाह!
हा मग पूर्ण अख्खा तारक मंत्र होईपर्यंत गोल तांबे फिरतो.
मग तो व्हिडिओ काढलाय ताई?
व्हिडिओ नाही काढला मी.
हां, हां.
आणि तो एक अनुभव आला आणि तो आल्यानंतर परत नंतर मी पहिले दिव्यातले तुम्हाला फोटो टाकले होते बघा बरेच.
हो, हो, हो.
आणि फोटो टाकल्यानंतर मग परत काय व्हायचं, दिव्यातले मग बंद झाले बघा अनुभव यायचे. आणि परत गंध लावायचे मी फोटो आहे स्वामींचा आणि फोटोला गंध अष्टगंध लावते बघा मी.
हां. हं, हं.
मग त्या गंधावर असे हे तयार व्हायला लागले चिन्ह स्वस्तिकचं.
हं.
एक दिवशी ओम तयार झालं होतं.
अरे वाह!
हा एक दिवशी स्वस्तिक तयार झालं होतं, एक दिवशी तुळशीच्या मंजुळा तयार झाल्या होत्या.
ते पुन्हा पाठवाल का मला फोटो?
हो पाठवते की.
हां, हां, हां.
आकडे तयार व्हायचे एक दोन तीन चार पाच.
अगं बाई!
हं.
हं.
हा एक दिवस चंद्राची कोर तयार झाली, एक दिवस गरुड पक्षी तयार झाला होता.
अगं बाई!
हो असे रोज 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 अष्टगंधावर रोज तयार व्हायचे, रोज आपले सहज गंध लावायचे मी आणि तयार व्हायचे, पूर्ण आकार तयार व्हायचे.
हां. हां. अरे वाह!
हा आणि मग तसा अनुभव झाल्यानंतर मग ते मुलगी, आमची मुलगी मग तीन तीन चार चार दिवस अशी बाहेरच निघत नव्हती कसलीच अजिबात.
हां, हां, हां.
काय व्हायचं अशी भीती वाटायची ना मनात, काही पण यायचं, खिडक्या बिडक्या इतका उन्हाळा असला ना अशा आमच्या पत्र्याच्या खोल्या त्या रूम आहेत त्या.
हं. हां, हां.
आणि मग उन्हाळ्याचं लय गरम होतं, आता करमाळा तालुका जरा थोडं हेच आहे ना, गरम व्हायचं.
बरोबर. हो, हो, हो.
मग लाईट ही नसली ना, फॅन बंद असला तरी खिडकी फिडक्या सगळं पॅक करून बसायचे आतमध्ये. मग असं भीती वाटायची ना आपल्याला, झाडाखाली दम निघत नव्हता, ते घरात बसायचे तसले.
बाई गं! कशी बसत असेल हो बिचारी.
मग तसं मनात आलं ना, मग काय करायचे मी, अं, स्वामींना पाणी घालायचे आणि अभिषेक घालायला चालू करायची मी.
<coughs> हां, हां, हां.
स्वामींना म्हणायचे कमीत कमी स्वामी तिनं खिडकी तरी उघडू द्या, कमीत कमी तिनं दरवाजा उघडू द्या.
आई गं!
खिडकी जरी उघडली ना तरी समाधान वाटायचं आहे वाटायचं,
बरोबर, बरोबर.
असं वाटायचं. मग मी स्वामींना अभिषेक घालायला चालू करायचे पाण्यात.
हं.
मग पाण्याचा अभिषेक चालू करायला लागले की मग तेवढं ते अभिषेक होईपर्यंत ना, एक तांब्यावर पाणी संपेपर्यंत ना बरोबर ते दार उघडणार, खिडकी उघडणार, बाहेर येणार.
हं. हं. ओह! अरे वाह!
रोज मग सारखं तशी करायची मी, सारखं तसंच करायचे. मग पर्यायच नव्हता ना मला दुसरा काय करणार.
बरोबर, बरोबर.
कारण स्वामींवरच विश्वास ठेवण्याशिवाय दुसरीकडे म्हणजे कुठं काय
काही पर्याय नाही. बरोबर आहे.
आणि कोणाला सांगता पण येत नव्हतं, कोणाला काय बोलता पण म्हणता पण येत नाही.
आणि तिचं शिक्षण वगैरे काय झालंय?
बारावी सायन्स आहे ती.
अय्या!
हो.
मग पुढे शिकत नाही आता?
आता डिप्रेशन मध्येच आहे अहो. आत्ताशी थोडी ह्या महिन्यात दोन महिन्यात बाहेर जरा थोडी त्यातून आली थोडी.
पण थोडीशी ना डॉक्टरांची ट्रीटमेंट पण घ्या ताई.
हो, मग अहो घेतली होती मी एम आर आय हे केलं होतं सगळं तिचं, सिटी स्कॅन वगैरे सगळं झालं होतं.
अच्छा. हं.
पण काहीच प्रॉब्लेम नाही म्हटलं.
हां, हां.
मग काही प्रॉब्लेम नसल्यामुळे मग
तिला ना काहीतरी मानसिक धक्का बसला असेल ताई. तिच्याशी असं जरा काउन्सिलिंग कोण करणारं असेल ना, गप्पा मारून असं विचारणारे पण डॉक्टर असतात, काउन्सिलिंग म्हणतात त्याला.
हं. हो मग
त्यांच्याकडे थोडं घेऊन जा तिला.
हा, मी तसाच प्रयत्न केला होता. मग ते असे नाही बघा यायला तयार होत नाही ते कोणाकडे अजिबात.
हं. अच्छा.
हा, मग ते बाहेरच निघायला असं अं, कुठल्या पाहुण्यांना कोणी आले बाहेरचं तरी नाही बोलायला तयार होत लवकर ते.
बाई! कसला धक्का घेतलाय तिने?
हो बघा ना. आणि ते तेवढ्यातनं बाहेर पडायलाच तयार नाही लवकर. म्हणजे असं आपण बोललं तर जर तिच्या मनासारखं असलं कोणी एखादं चांगलं आलं बोलणार
हां, हां.
मॅडम येतात
हां.
त्या आठ पंधरा दिवसातून येतात, मग पार्लरचं पण हे करतात ते असं आयब्रो हे, आणि नंतर मग थ्रेडिंग हे केल्यानंतर बसतात बोलत हे, मग जरा त्यातून तिला बाहेर काढण्याचा प्रयत्न करतात त्यातून त्या.
अरे वाह, वाह, वाह!
अं, लय छान बोलतात त्या, भरपूर असं समजून मला पण त्यांनी लय असं समजून सांगून हे बाहेर यातून बाहेर काढण्याचा प्रयत्न केला त्यांनी खूप.
अरे वाह!
हा, त्या स्वतः ते काही म्हणायचे, अहो काकी तुम्ही यातून बाहेर निघा, जग कुठं चाललंय, तुम्ही कुठं विचार करताय.
हां, हां, हां.
हे नाही आता तुम्ही असं जरा थोडं पोरींवर पण विश्वास ठेवला.
<coughs> बरोबर आहे.
हा, तुम्ही स्वतःच्या मुलीवर विश्वास ठेवा ना दुसऱ्यावर विश्वास ठेवताय म्हणायच्या, तसं नका करू म्हणायच्या.
हां, हे खरं आहे. कधी पण आधी आपल्या अपत्यांवर विश्वास ठेवायचा आणि जरी चुकीचे असतील, तर त्यांना ना गोड बोलून त्यांना व्यवस्थित मार्गदर्शन करायचं.
हा.
आता चुकलंय ना बेटा, पण इथून पुढे ती चूक नको व्हायला.
हा मग
आपणच आपलं सांभाळायचं. हे असं सगळं प्रेमाने सांगायचं त्यांना.
हा, ते काय तसंच मग हळूहळू तर ते माझ्याशी पण बोलना झाले. तिला कसं वाटायचं आम्हीच म्हणजे तिचं असं वाटोळं केलं हे असं तिला ते दोष मला जास्त द्यायचे असे.
आई गं! हां. हां.
म्हणजे तिनं मला म्हणायचं माझा तुझा चेहरा पण बघायची इच्छा नाही म्हणायची माझी.
बापरे!
बोलायचे, रडायची.
हं.
बोलायला लागलं ना तर ते आपल्याकडे बघून पण असं बोलत नसायचे ते.
बापरे!
एवढा कसला धक्का बसला तिला?
हम्म.
तुम्ही काही बोलल्या होत्या का?
नाही हो, तसं बोलण्याचं काही नव्हतं बरं का, पण अ, कसं थोडं होतं किंवा खेड्यातलं वातावरण असते, कोणी काय म्हणायचं कोणी काय म्हणायचं असं होतं ना थोडं, त्याच्यामुळं मग थोडं ते तिला वाटायचं ना, मग सगळं असं कोणी बघितलं काही बोललं की तिला वाटायचं सगळे माझाच विचार करतात, माझ्या ब माझ्याबद्दलच बोलतात, असं तिचा ग्रह व्हायचं म्हणजे असं बोलताना ती संशय वृत्ती झाली बघा तिची.
हां, हां, हां. आई गं! हां, डिप्रेशनमध्ये असंच वाटतं ताई.
हा, संशय वृत्ती झाली होती तिचं.
हो, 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 हो.
तिला वाटायचं माझ्याबद्दलच बोलतात.
हां, हां.
अं, तिला चांगलं जरी बोललं ना तरी तिला वाटायचं
चुकीचा अर्थ काढणार.
हा, ती चुकीचाच अर्थ काढायची, तशीच करायची माझ्याबद्दल पण ती.
हां, हां, हां.
हा, त्याच्यामुळे जरा थोडं हे झालं आणि हळूहळू असे अनुभव येत गेले आणि एकदा आणखी दुसरे दोन अनुभव सांगते.
मग आता फरक आहे का ताई?
हो, आता भरपूर आहे.
हं.
हा, आहे ते आता व्यवस्थित आहे आता थोडी जरा.
अच्छा.
अन परत मला अं, केंद्रातल्या ताईंनी मग छत्तीस पारायण करायला सांगितली होती मला. मी दिंडोरीला पण गेले होते आणि दिंडोरीला पण तेच सांगितलं होतं मला.
अच्छा. हां, हां. अच्छा.
हा, मग दिंडोरीला त्यांनी नवनाथाचे छत्तीस पारायण करायला करायला सांगितले होते, संक्षिप्त पारायणाचे.
छत्तीस?
हो, छत्तीस.
बापरे! मग झाले तुमचे?
हो, केले ते रोज एक करायचे.
अरे बापरे! मग आता फरक आहे का ताई तिच्यात?
हा, इतका त्रास. हो, भरपूर फरक आहे. ते पारायण केल्यानंतर चांगला फरक पडला बघा तिला.
अरे वाह, वाह, वाह!
हम्म, जरा थोडी माणसात यायला, म्हणजे माणसात तर नाही येत आणखी, पण जरा घरात थोडी व्यवस्थित राहायला लागली तर बस स्वतःची स्वतः म्हणजे खायला जेवण हे व्यवस्थित करायला लागली.
हां, हां, हां.
हं, असं करायला लागली. घर लावून बसते अजून पण बसते, कारण लोकांचा तिला त्रास नको वाटतो, त्याच्यामुळे ते हा घर लावून घेते.
<coughs> अरे बापरे! होईल, होईल. आता सगळं छान होईल ताई. फक्त तिला तारक मंत्राचं तीर्थ पण द्या आणि शक्य असेल तर काउन्सिलिंगवाल्यांकडे तिला घेऊन जा.
हं, त्या हा हा. हो, तसंच करणार आहे.
हं. मी शेअर करते.
आणि आता चांगला.
हां.
हा, अजून माझे आणखी बरेच अनुभव आहेत बरं का. आता सांग.
हां, सांगत जा असे रोज सांगत जा. हं.
हो, ठीक.
मी हा शेअर करते हां ताई.
नंतर करू का मी नंतर तुम्हाला?
हो, हो, हो. हं.
ठीक आहे, चालतं.
श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ.